नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला कर्मचारी पेन्शन योजना आणि तुमच्या खात्यात येणाऱ्या पेन्शनबाबत काही आनंददायी बातम्या सांगणार आहे. तर संपूर्ण बातम्या समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना काय आहे? मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना ही भारतातील कर्मचाऱ्यांसाठी सामाजिक सुरक्षा योजना आहे. 1995मध्ये स्थापन झालेली ही योजना कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न प्रदान करते. या योजनेचे फायदे काय आहेत पहा मित्रांनो. निवृत्ती वेतन. EPSमुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न मिळते. मृत्यू लाभ. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या नावाजलेल्या मृत्यू लाभ मिळतो. अक्षमता लाभ. कामावर असताना अपंगत्व आल्यास कर्मचाऱ्यांना अपंगत्व लाभ मिळतो. कर लाभ. EPSमध्ये केलेले योगदान करात सवलतीसाठी प्राप्त आहे. तुमच्या खात्यात येणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ. मित्रांनो, नवीन पेन्शन फॉर्म्युला. पहिला पॉईंट, 2022मध्ये सरकारने EPSसाठी नवीन पेन्शन फॉर्म्युला लागू केला. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. कमीत कमी पेन्शन वाढ. सरकारने कमीत कमी पेन्शन देखील 2500पर्यंत वाढवली आहे. मृत्यू लाभात वाढ. मृत्यू लाभ देखील वाढवण्यात आला आहे. तुम्ही तुमची पेन्शन कशी तपासू शकता तेही लक्षात घ्या. पहिला पॉईंट आहे EPFO पोर्टलद्वारे. तुम्ही EPFOच्या www.epfindia.government.in पोर्टलवर तुमची पेन्शन तपासू शकता. दुसरा आहे उमंग ॲप. तुम्ही तुमची पेन्शन उमंग ॲपवरही तपासू शकता. SMS. तुम्ही तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरून SMS पाठवून तुमची पेन्शन तपासू शकता. निष्कर्ष काय आहे पहा मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना ही कर्मचाऱ्यांसाठी एक फायदेशीर योजना आहे. नवीन पेन्शन फॉर्म्युला आणि इतर सुधारणामुळे अनेक कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनमध्ये वाढ झाली आहे. तुम्ही तुमच्या EPS खात्यात योगदान देत असाल तर तुमची पेन्शन किती आहे ते तपासण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.